हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of IPD. IPDमध्ये I म्हणजे इन, पी म्हणजे पेशंट आणि डी म्हणजे डिपार्टमेंट होत आहे. असे IPDचा फुल फॉर्म इनपेशंट डिपार्टमेंट होत आहे. IPD. IPDमध्ये I म्हणजे इन, पी म्हणजे पेशंट आणि डी म्हणजे डिपार्टमेंट होत आहे. असे IPDचा फुल फॉर्म इनपेशंट डिपार्टमेंट होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.